खोपोलीच्या क्षितिजा मरागजेची रोमानियात कुस्ती खेळात फॉरेन एक्सपोजरसाठी निवड. भारतीय खेल प्राधिकरणाच्या वतीने फॉरेन एक्सपोजर निवड चाचणी उत्तर प्रदेश येथील लखनौ येथे संपन्न झाली. या निवड चाचणीत देशभरातून भारतीय खेल प्राधिकरण सराव केंद्रात सराव करणाऱ्या राज्य आणि राष्ट्रीय पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंनी विविध वजन गटात सहभाग नोंदवला होता. या आयोजनातून 12 महिला कुस्तीपटू निवडण्यात आल्या असून त्यांना पुढील ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी युरोपामधील रोमानिया देशात पाठवण्यात येणार आहे. खोपोलीची राष्ट्रीय पदक विजेती खेळाडू क्षितिजा जगदीश मरागजे हिने 50 ते 54 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. क्षितिजा ही कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल, खोपोली येथे सराव करत असताना खेल प्राधिकरणाच्या SAI Kandivali, Mumbai येथे सराव केंद्रात तिची निवड झाली होती आणि तेथूनच आता तिची आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणासाठी निवड झाल्याने तिला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक राजाराम कुंभार, महाराष्ट्र शासनाचे राज्य कुस्ती मार्गदर्शक संदीप वांजळे, विजय चव्हाण, दिवेश पालांडे, ओमकार निंबळे, रोशनी परदेशी आणि वडील जगदीश मरागजे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. खोपोली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर तालुक्याचे तहसीलदार आयुब तांबोळी आणि रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र आतनूर यांनी क्षितिजाचे विशेष कौतुक केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.